नमस्कार, आपण पाहताय Lokadhikar News. लोकाधिकार न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. धर्मवीर स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज सागरी किनारा मार्गावरील मरीन ड्राईव्ह परिसर ते हाजी अली परिसरापर्यंत उत्तर वाहिनी आता खुली करण्यात आली आहे. उत्तर वाहिनी मार्गिका खुली केल्यामुळे शहरातील वाहतूक अधिक वेगवान होणार असून सुमारे पाऊण तासाचे अंतर अवघ्या 10 मिनिटात कापता येणार शक्य होणार असल्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी सांगितले. भुलाभाई देसाई मार्ग, बॅरिस्टर रजनी पटेल चौक आणि वत्सलाबाई देसाई चौक हाजी अली चौक पर्यंत जाणे सुलभ होणार आहे. मुंबईकरांना वाहतूक कोंडीतून दिलासा देणाऱ्या सागरी किनारा मार्गाचा पहिला 9 किलोमीटरचा टप्पा यापूर्वी खुला केला होता. आजपासून 6.25 किलोमीटरचा दुसरा टप्पा खुला करण्यात आला आहे. नरिमन पॉईंट ते हाजी अलीपर्यंतचा 6.25 किलोमीटर लांबीचा हा बोगदा आजपासून सुरू करण्यात आला आहे. जुलै महिन्यापर्यंत नरिमन पॉईंट ते वरळी हा सागरी मार्गाचा तिसरा टप्पाही सुरू होईल. हा बोगदा अत्यंत अद्ययावत पद्धतीने बांधण्यात आला असून अत्यावश्यक परिस्थितीत नियंत्रण कक्षाशी संपर्क करण्यासाठी टेलिफोन देखील उपलब्ध करून देण्यात आला आहे. स्वतः या फोनवरून नियंत्रण कक्षाशी आपत्कालीन परिस्थितीत कशाप्रकारे प्रतिसाद मिळतो त्याची माहिती जाणून घेतल्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितले. विटेंट कारमधून मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी प्रवास करीत बोगद्याची पाहणी केली. Lokadhikar News, Mumbai.